Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, जिल्हा लातूर येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. अंगणवाडी मदतनीस मानधनी भरती 2025 सूचना प्रसिद्ध झालेली आहे. इथे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर 16/4/2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अर्ज स्वीकारण्याचा अंतिम कालावधी जाहिरातीचे दिनांकापासून पुढील 10 कार्यालयीन दिवस म्हणजे दिनांक 30/4/2025पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत इथे सांगण्यात आलेला आहे. तर इथे शैक्षणिक पात्रता आणि अटी यांचा माहितीपत्रक आणि अर्जाचा विहित नमुना हा PDFच्या शेवटी दिलेला आहे. तर तुम्ही इथे 30/4/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. सुट्टीच्या दिवशी अर्ज करायचा नाही आहे. तर इथे ज्या ज्या लातूर जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी पोस्ट आहेत तिथले नावे इथे दिलेली आहेत. एकूण 6 मदतनीस भरती इथं निघालेली आहे आणि अहमदपूर, जळकोट तसेच इतरही नावे इथे दिलेली आहेत. तर अर्ज मिळण्याचे व स्वीकारण्याचे ठिकाण इथे दिलेले आहे. ह्या PDFमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिथून तुम्ही ही PDF download करून घ्या आणि तिथे अर्जाचा पत्तासुद्धा मिळेल, तर त्यावर तुम्ही अर्ज करू शकता. हे पहा, इथे लातूर जिल्ह्यातील नागरी प्रकल्प क्षेत्रातील शहरांची नावे इथे दिलेली आहेत. त्यामध्ये नगर परिषद निलंगा, नगरपंचायत देवणी, जळकोट, अहमदपूर, शिरूर अनंतपाळ आणि रेणापूर एकूण अशी 6 पदे दिलेली आहेत. अंगणवाडीचे क्रमांक दिलेले आहेत. प्रत्येकी एक एक पोस्ट असणार आहे.